आपल्यासोबत बच्चू भाऊ स्वतः आहे. आपण बच्चू भाऊंना विचारूया नेमकं कशा पद्धतीनं पुढचं जे इथून वाटचाल आहे ती समोर राहणार आहे. वर्ध्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा आकडा जो आहे तो सतत वाढते आहे. काय सांगाल, कशा पद्धतीनं पुढचा मार्ग?
रोज वाढताय, रोज मरताय, पण त्याची काही फिकर कोणाला नाही. आमदाराले कापा काय म्हटलं तर सगळे बोंबलाले लागले, सगळेले मिरची लागली. याचा अर्थ मग आम्ही शेतकऱ्यांना मराव का? रोज शेतकरी मरत असेल आणि तुम्ही लोकशाहीच्या नावानं आम्हाला त्याला मरू द्यायचं असेल तर आम्ही ते ऐकणार नाही. महाराष्ट्रामध्ये प्रचंड ताकदीनं प्रत्येक घरातला एक एक शेतकरी उद्याच्या आंदोलनात सामील झाल्याशिवाय राहणार नाही. प्रचंड प्रतिसाद आम्ही पाहतोय मिळतो आहे आणि हे आंदोलन जेथपर्यंत शेतकऱ्याचा सातबारा कोरा होत नाही, हमीभाव भेटत नाही, सोयाबीनचे केंद्र सुरू करत नाही आणि आमच्या दिव्यांगाचा प्रश्न आहे, मेंढपाळाचा आहे, मच्छीमाराचा आहे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा आहे, हे सगळ्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही परतणार नाही.
शासनानं बैठकीचा प्रस्ताव, चर्चेचा प्रस्ताव दिला होता.
प्रस्ताव दिलेला आहे, पण मागे बैठक झाली होती, काही केलं नाही.
सायंकाळ
7व्या महिन्यात बैठक झाली, अजून त्याचे मिनिट्स माझ्याजवळ मी वाचून दाखवतोय. 7 दिवसात कारवाई करा असं म्हटलंय, 7 महिने झाले कारवाई होत नाही.
वर्ध्यात आल्यावर आपण शेतकऱ्यांशी चर्चा करून निर्णय घेणार असं सांगितलं होतं सकाळी. काय
वर्ध्यात चर्चा घेऊ ना, आता आम्ही मंगल कार्यालयात जातोय, तिथं आराम मुक्काम आहे, तिथं सगळ्या कार्यकर्त्यांना विचारून निर्णय घेऊ.
कोणकोणते नेते उद्याच्या याच्यात सामील होतील, काही सांगता का?
आता काँग्रेसनं पाठिंबा दिलेला आहे, राजूजी शेट्टी आहे, अजितदादा नवले आहे, महादेवराव जानकर आहे, वामनराव चटप आहे, विजयजी जौंदी आहे, तुपकर आहे, प्रकाश पोहरे आहे, हे सगळे लोक सगळ्या शेतकऱ्यातल्या सगळ्या लहान मोठ्या सगळ्या संघटना सामील होणार.
सोयाबीनचं जे नुकसान झालं त्याच्या दरम्यान अनेक शेतकऱ्यांची नावं जी आहेत ती नावं यादीतून कटली अशा प्रकारचं एकूण चित्र आहे आणि त्यासाठी लातूर येथे सुद्धा आंदोलन झालेलं आहे शेतकऱ्यांचं.
नेहमी घोळ करतात, नेहमी घोळ करताय. आजकाल तर अर्धे तलाठी तर पैसे घेतल्याशिवाय यादीत नाव नाही टाकत, अशी वाईट परिस्थिती आहे. ज्याच्या खिशात पैसे नाही त्याच्याजवळच पैसे घ्यायची अवस्था आहे. प्रशासन असंच आहे राज्याचं, पैसे खाऊ, ट्रॉलीवाल्यापासून, रेतीवाल्यापासून पैसे, गुटख्यावाल्यापासून पैसे, काटूट पैसे खात नाही, दारूवाल्यापासून पैसे, ते रमीवाल्यापासून पैसे, यांना पगार सगळ्यांना कमी आहे ना. हे असलं प्रशासन. अहो विदर्भातला मुख्यमंत्री आणि विदर्भातला शेतकरी सगळ्यात जास्त आत्महत्या करतोय, कशाला आहे तुम्ही मुख्यमंत्री तिथे?
रस्ते जाम होईल अशी शक्यता एकूण वर्तवण्यात आली होती. आता उद्याची बुटीबोरीमध्ये जेव्हा पोहोचाल त्या ठिकाणी त्या दरम्यान काय एकूण राहील?
आम्ही उद्या महाएल्गार सभा आहे, पाहू काय करता येईल.
महाएल्गार सभा जी आहे त्या दरम्यान नेमकं काय करता येईल ते पाहिल अशा पद्धतीचं एकूण सांगण्यात आलेलं आहे. Bachchu Kadu जे आहे, Bachchu Kadu यांचं भव्य स्वागत या ठिकाणी करण्यात आलं आणि Bachchu Kadu यांनी कुठल्याही परिस्थितीत आंदोलनाच्या दरम्यान हलणार नसल्याचं सांगण्यात आलेलं आहे. एकनाथ चौधरी, ABP Majha, RV Wardha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.